राठोड यांच्या टोटल डॉक्युमेंट्स नुसार त्यांच्या घरात फक्त तीनच व्यक्ती. एक म्हणजे दयाल सेठ राठोड, दुसरी म्हणजे त्यांची पत्नी सुनंदाबाई आणि तिसरा म्हणजे तो हरामखोर विक्की. आणि ही मुलगी म्हणते मी दयाल सेठ राठोड यांची मुलगी नाही. हे कोड जरा डोक्याबाहेरच आहे, याचा तपास करावाच लागेल. कोण? साधारण काका?
ए,
अहो इकडे कुठे?
मी माझ्या पोरीला दवाखान्यात घेऊन चाललो, चालतच नाही हो.
ताई, तसं नाही करायचं, जवळच दवाखाना आहे, जरा घाईत आहे तेव्हा या सावकाश, हळूहळू या.
हो, दवाखाना जवळ आहे, चल ये ये मग. का का लेकी? तुझी अवस्था मी समजू शकतो लेकी, पण आता आपल्या जवळ काय खायला आहे का? असं करू नको मा, उठ, चल उठ. दवाखाना जवळ आहे म्हणून सांगितलं पोरी, उठ, चल चल मग, चल उठ उठ, उठा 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 उठा. असं काय करतोय लेकी? मी समजू शकतो पोरी, हिंमत हारू नको, हिंमत हारू नको माझी मा. दवाखान्यात जायचं आपल्याला, हिंमत हारू नको पोरी. मी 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 आहे ना पोरी. उठ उठ उठा उठा उठ. मी काय करू यावेळी? कुणाला आवाज देऊ? परमेश्वरा, काय करू? माझी मुलगी आजाराने बेजार आहे, भुकेने व्याकुळ आहे, पुन्हा दुर्दैवी बाप तिच्यासाठी काही करू शकत नाहीये.
पण तुला वाटत असेल की मी हरलो. नाही परमेश्वरा, मी हरणारा सदानंद नाही. मी मी माझ्या माझ्या पोरीला खांद्यावर घेऊन जाईन, बसवेन मी माझ्या मुलीला माझ्या पाठीवर, पण दवाखान्यापर्यंत घेऊन जाणार आहे मी माझ्या मुलीला. हो, घेऊन जाईन. उठ पोरी, उठ, चल बस आपल्या आपल्या बापाच्या पाठीवर बस पोरे. मा उठ, बस बापाच्या पाठीवर. उठ उठ मा, तुला दवाखान्यात मी घेऊन जाईन लगे. उठ उठ मा. चल चल मा. काय मा, पाणी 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 आणतो आणतो मा, पाणी आणतो, पाणी तुला पाणी आणतो माय मा, पाणी आणतो.
आशा, ए मा, पाणी पाणी आणलं. उठ लेकी, ए आशा, उठा. पाणी पाणी मागत होते माझी लेक, मला पाणी मागत होते. मा उठ. ए आशा, ए लेकी, पाणी घेऊन आलो मा. उठा, उठ. आपल्याला दवाखान्यात जायचं लेकी. पाणी पी, दवाखान्यात जाऊ. उठा, उठ मा, उठ. ए आशा, ए मा, आशा, आशा, ए आशा, नाही नाही नाही.
नाही. असं असं होऊ शकत नाहीये. माझे माझे पोर माझे पोर मला सोडून जाऊ शकत नाहीये. अच्छा, माझ्या मी तुझ्यासाठी पाणी घेऊन आलेलो आहे. आपल्या बापाला पाणी मागितलं नाही की तो उठ बा. अच्छा, वा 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 परमेश्वरा, वा, अजब अजब लीला आहे तुझे परमेश्वरा, अजब लीला आहे. अरे अरे मी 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 कुठल्या जन्मीचा पाप केलं म्हणून माझ्या ह्या फाटक्या पदरामध्ये ही सजा दिली तो. कुठल्या जन्मीचं पाप केलं म्हणून म्हणून माझ्या काळजाच्या तुकड्याला माझ्यापासून हिरावून घेतलाय तो. वा, अजब लीला आहे. उभ्या आयुष्यात पोरीला कधी सुखाचे दोन घास नाही घालू शकलो. पोर पाणी पाणी म्हणून तडपडली, पण दोन घोट पाण्याचे तिच्या मुखामध्ये नाही मी देऊ शकलो. एवढा दुर्दैवी मी बाप, शेवटच्या क्षणी पोरीच्या डोक्यावरून सदा मायेचा हात नाही फिरवू शकलो. एवढा एवढा दुर्दैवी आहे का रे देवा मी? माझ्या पोरीच्या पाठीवरून सदा मायेचा हात नाही फिरवू शकलो मी. मला मला पोरगा करून तुला काय मिळालं देवा? अरे का माझ्या जगण्याचा आधार हिरावून घेतला? माझ्या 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 जगण्याचा तू तू आधार हिरावून घेतलाय.